नमस्कार मित्रांनो, शेतात मोटर चालू करायला आलो होतो विहिरीवर, तर मला काय दिसलं तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा आमची विहीर, मोटर चालू करण्यासाठी आलो होतो, तर काय पराक्रम झालाय तुम्हाला दाखवतो या. हे बघा बोकड आहे, कशाने तरी खाल्लेलं आहे, बिबट्याने खाल्लंय का कशाने खाल्लंय काय समजत नाहीये. तुम्ही सांगा हे कशाने खाल्लंय ते कमेंट करून. हे बघा कमेंट करून सांगा कशाने खाल्लेलं आहे ते, आम्हाला तर काय समजत नाही. आमचा डाऊट तर पूर्ण बिबट्यावरच आहे. घाबरलो म्हणून भावड्याला बोलवून घेतलं लगेच. भावड्या पळत पळत आंघोळ करता करता आला. काय वाटतंय तुला नेमकं कशाने खाल्लं असेल?
जास्त करून तर वाटतं बिबट्यानेच खाल्लं असेल ते.
ताजच आहे, रात्रीच खाल्ला असेल.
ताजंच आहे, रात्रीच खाल्लं. आणि एवढ्या अडचणीत आहे त्याच्यामुळं बिबट्याचा आला येऊ शकतो.
अडचण पाहू शकता तुम्ही किती आहे ती, खूप अडचण आहे. अडचणीत तिथं खाल्लेलं आहे बिबट्याने. सावधान राहा. वैतागवाडी, पोस्ट मांजरसुंबा, तालुका जिल्हा बीड, इथं बिबट्याचं आगमन आलेलं आहे. रात्रीच बिबट्या आलेला आहे. सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.